परमपूज्य सद्गुरू श्री गंगाधर स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त श्री देशमुख महाराज फाउंडेशन आणि DM foundation यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय भव्य सूर्यनमस्कार स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. फाउंडेशनच्या वतीने सारसबागेत आयोजिलेल्या सूर्यनमस्कार स्पर्धेत पुण्यातील 40पेक्षा अधिक शाळातून 600 विद्यार्थी सहभागी झाले. आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टर अरुण दातार, श्याम सहानी, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष हेमंत रासने, योगेश समेळ, फाउंडेशनचे प्रमुख विजय महाराज देशमुख, उपाध्यक्षा कुमारी सुवर्णा बालेघाटे, पदाधिकारी नरहर शिदोरे, संजय देशमुख, सौ धनश्री लोणकर आदी यावेळी उपस्थित होते. श्याम सहानी व हेमंत रासने यांनी फाउंडेशनच्या सातत्यपूर्ण कार्याचा गौरव करत व्यायाम, आहार, चांगले आदर्श आपल्या आयुष्याला सक्षम बनवतात असे सांगितले. कुमारी सुवर्णा बालेघाटे यांनी स्पर्धेचे संयोजन केले. स्नेहल घनवट यांनी सूत्रसंचालन केले.
श्वास सोडा. एक, श्वास घेत दोन्ही हात वर. दोन, श्वास सोडा, खाली. तीन, या आता उजवा पाय मागे यायचा. तीन, सगळ्यांचा उजवा पाय मागे येईल. चार, दोन्ही पावलं मागे.
आजच्या तारखेला साधारण 580 मुलांनी आत्तापर्यंत रजिस्टर केलेलं आहे. मग 600 ते 700 मुलं ह्या वर्षी आहेत आणि दरवर्षी आपल्याकडे 800-900 असे विद्यार्थी 80 शाळांमधनं सहभागी होत असतात. आणि सूर्यनमस्कार स्पर्धा घेण्यामागचा आपला जो उद्देश आहे तो उद्देश एवढाच आहे की सर्व म्हणजे 5वी ते 10वी वयोगट हे आम्ही गेली 17 वर्षे टार्गेट धरलेलं आहे की ह्या वयोगटामध्ये मुलांचा बौद्धिक आणि शारीरिक विकास व्हावा, की जेणेकरून भारताला एक अतिशय उत्तम नागरिक प्राप्त व्हावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून बौद्धिक स्पर्धा म्हणून आपण निबंध स्पर्धा, आंतरशालेय निबंध स्पर्धा घेतो आणि शारीरिक मुलांची प्रगती व्हावी यासाठी आंतरशालेय सूर्यनमस्कार स्पर्धा घेतो. स्पर्धेविषयी आता एक असं की गेली 17 वर्षे आपण हा उपक्रम राबवतो, त्यातली निबंध स्पर्धा 17 वर्ष झाली आणि सूर्यनमस्कार स्पर्धेला 10 वर्ष झालेली आहेत आजपर्यंत. फक्त कोविडच्या काळामध्ये एक वर्षभर आपली स्पर्धा आपण घेतली नाही, अदरवाईज आपण कंटिन्यू स्पर्धा घेतो आणि 600च्या वरच मुलं आत्तापर्यंत या स्पर्धेला उपस्थित आहेत. फक्त जी मी खंत मगाशी बोलून दाखवली की ह्याच्या पुढे महानगरपालिकेकडनं आम्हाला जर सहकार्य मिळालं आणि जर शिक्षण मंडळाकडनं सहकार्य मिळालं तर मी या ठिकाणी एक 4000 ते 5000 शालेय विद्यार्थ्यांची स्पर्धा घेऊ इच्छितो आणि ते प्रयत्न आमचे सुरू आहेत.